फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.
लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. तर मंडळी, दोनशे पंचावन्न अनुसूचित जाती फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील एकूण चौदा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्येच एक उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिन जालंधर भिसे आज आपल्याशी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर साहेब, लोकशाही भारतमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
साहेब, आपण अ, वंचित बहुजन आघाडीकडून अ, अधिकृत उमेदवार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सचिन जालंधर भिसे. माझं गाव मुक्काम पोस्ट मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या माढा लोकसभेतील माण खटाव या मतदारसंघातील माझं गाव आहे. म्हणजे मला आपणास मी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून, मी काही परका उमेदवार नाही आहे, तर मी आपल्या या माढा लोकसभेतील एक उमेदवार आहे.
आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी का निवडला, काय सांगाल?
गेल्या दहा ते पंधरा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात मी आंबेडकर चळवळ उभी करत असताना या फलटण मतदारसंघातील अनेक लोक, अनेक तरुण मंडळी माझ्या परिचित आहे. या फलटण मतदारसंघातील काही समस्या, काही अडचणी, लोकांच्या काही मूलभूत गरजांसाठी मी या फलटण मतदारसंघात उमेदवारी लढवत आहे.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण प्रचारानिमित्त फिरत असता, कशी या ठिकाणी परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
गेल्या सात ते आठ दिवस मी या फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये प्रचारादरम्यान फिरत असताना प्रचंड वाईट असा अनुभव मला आलेला आहे. या फलटण कोरेगाव मतदारसंघात जे गावं आहेत ती गावामध्ये अजूनही शहराला कनेक्टेड जो रस्ता असतात ते रस्ते नाही आहेत. रस्त्यांची अत्यंत दु दुरवस्था आहे. काही वाड्या वस्त्या अशा आहेत की त्यांच्या घरात लाईट आहेत, पण ज्या वस्त्यांमध्ये जे लाईटीचे खांब आहेत खांबे आहेत पण त्यांना बल्ब नाही आहे. अक्षरशः सर्वसामान्य जे खेडेगावातील लोकं आहेत अंधारात आहेत. त्या गावामध्ये कुठल्याही सोयी नाही आहेत. एखादा आजारी माणूस जरी पडला तर त्या आजारी माणसाला शहरापर्यंत पोचण्यासाठी खूप परिश्रम घ्यावा लागतं आणि शहरात आल्यानंतर मात्र ज्या शासकीय ज्या दवाखान्या आहेत त्या दवाखान्यांची फार म्हणतात ना दुरवस्था आहे. ज्या आरोग्य आपले जे दवाखाने आहेत त्याच्यात डॉक्टर नाही आहे, डॉक्टर आहे तर नर्स नाही आहे, अशी इकडची स्थिती आहे.
वाडी वस्तीवरती आपण फिरत आहात, कसा प्रतिसाद आपल्याला भेटत आहे?
आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, वाड्या वस्तीतील जनतेला एक त्यांनी एक भूमिका घेतली की ह्यावेळी एक कायापलट करायचं आहे. लोकशाही, राजशाही सोडून लोकशाही आणण्याच्या माध्यमातून फार मोठा चांगला प्रतिसाद या वंचित बहुजन आघाडीला मिळत आहे. बऱ्या मोठ्या संख्येने लोक माझं औक्षण करत आहे, स्वागत करत आहे, फटाक्यांची आतिषबाजी करत आहे. सगळ्यांनी ठरवलं की ह्यावेळी एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला एक सत्तेत आणायचा सगळ्यांचा निर्धार त्यांनी बनवला आहे.
वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी देण्यासाठी आपलीच निवड का केली या ठिकाणी?
कारण की मी मगाशीच आपल्याला सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष चळवळीचं काम करत करत आहे आणि इकडची जी परिस्थिती पाहता या प्रस्थापितांच्या विरुद्ध एकही सर्वसामान्यांचा आवाज उठवायला कोणी तयार नाही आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला माझ्यावरती विश्वास टाकला की तू जा आणि इकडे सर्वसामान्य लोकांचा जो आवाज आहे, ज्या लोकांच्या अडचणी आहे त्या अडचणीला मार्ग मोकळा कर आणि इथेच मला मला फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये साहेबांनी मला इथे पाठवले आहे.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक, अ, त्याचे मत मतदान वीस नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. आता अवघे चार दिवस राहिलेले आहेत. कशी आपले प्रोसेस सुरू आहे अ, मतदान मतदारांपर्यंत जाण्याची?
मी प्रस्थापित नसल्यामुळे काही आंबेडकरवादी चळवळीतले काही माझे कार्यकर्ते, माझ्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्वच पदाधिकारी माझ्यासोबत आहे. फार मोठ्या ताकदीने आम्ही रात्रीचा दिवस करत आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचा मी प्रयत्न करत आहे करत आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे विचार मी पोचवत आहे आणि मला खात्री आहे की लोकांचा ख फार मोठा प्रतिसाद आहे. लोक कंटाळलेत. हा सर्व जो फलटणमध्ये जो राजकारभार चालला आहे, आपण आपण जर बघितलं असेल फलटण शहरामध्ये फलटण शहरामध्ये जर गेलो तर आपण रस्त्यांची दुरवस्था आहे. रस्ते छोटे छोटे असल्यामुळे तिथे पार्किंगची अडचण आहे. पार्किंगमुळे ट्रॅफिक जाम होते, लोकांना अडचणी होतात, बाजारपेठ ओसाड पडलेल्या आहेत. या मतदारसंघामध्ये आपल्या ज्या मतदारसंघामधील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना, मुलामुलींना उच्च शिक्षणासाठी बारामती किंवा पुणे मुंबईसाठी जावं लागतं. या माझ्या तरुणांना रोजगारासाठी, उद्योगासाठी आपलं फलटण शहर, फलटण म्हटलं की एक साताऱ्यानंतर एक दुसऱ्या नंबरची एक गादी आपण मानलं जातो आणि ह्या फलटण शहरामध्ये अत्यंत तरुण मुलांना कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही, उद्योग करता येत नाही. त्यामुळे फ आपले जे तरुण मंड मुलं आहेत त्यांना रोजगारासाठी मुंबई, पुणे या ठिकाणी जावं लागतं. विशेषतः बारामती साईडला सुद्धा, आपल्या बाजूचा मतदारसंघ बारामती आहे, त्यांना तिकडे जावं लागतं. फार अत्यंत भयानक अवस्था फलटणमध्ये आहे. इथे सर्वसामान्यांचा वाली कोण राहिला नाही आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारा कोण ते कोण राहिला नाही आहे. त्याच्यामुळे इथे सर्वसामान्य जनतेचा एक रोष निर्माण झाला आहे की इथे बदल करणं गर गरजेचं आहे. सर्वसामान्य जनतेतल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका माणसाला न्याय देण्याचा ही जनता ह्यावेळी प्रयत्न करणार आहे. आणि ती प्रय शंभर टक्के मला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी एक आशावादी आहे आणि इकडची जनता, नागरिक फार सुज्ञ आहे, कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही.
आता सध्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, अ, अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकार आहे. या सरकारने अ, महिलांना दीड हजार रुपये महिना प्रति महिना दिलेला आहे. त्याचबरोबर आता एकवीसशे रुपयाचा वादा अजितदादांनी केलेला आहे. त्यासोबतच महाविकास आघाडीने त्यांचं सरकार आल्यास तीन हजार रुपये महिलांना देणार आहेत. काय सांगाल याबद्दल?
आता आपण सगळेच पाहतात, ही सगळी दिशाभूल करतायत. महिलांना दीड हजार प्रतिमाह दिला आहे, तर हे दीड हजार आपल्या सर्वसामान्य जनतेतल्या खिशातून हे लोक देत आहेत. आपण जर बघितले जे सामाजिक ज्या महामंडळ आहेत त्यांची अवस्था बघा, अण्णाभाऊ साठे महामंडळाची अवस्था बघा, एक रुपये त्या महामंडळात शिल्लक नाही आहे. समाज कल्याणच्या ज्या आमचं खाता आहे त्या समाज कल्याणच्या खात्यामध्ये एकही रुपये शिल्लक नाही आहे. आज जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना पगार द्यायला एक रुपये नाही शासनाजवळ, म्हणजे त्यांनी शास महाराष्ट्र शासनाची तिजोरी खाली केली फक्त आणि फक्त या निवडणुकीसाठी. मला वाटत नाही निवडणुकीनंतर हे सगळे आपले जे जे त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे ते शब्द मानतील. हे अक्षरशः लोकांची दिशाभूल करतायत. आज दीड हजार प्रतिमा तुम्ही देताय, पण आज गॅस सिलेंडरची किंमत बघा, म्हणजे जी महागाई वाढली त्या महागाईचा जबाबदार कोण? लोकांवरती आता आपण जर बघत असाल की त्यांना मूलभूत गरजांची आवश्यकता आहे, तुमच्या दीड हजारची गरज नाही आहे. एका दीड हजारामध्ये कुटुंब चालत नाही आहे. त्या कुटुंबाला, त्या घरामध्ये त्या मुलांना योग्य शिक्षण द्या, त्या कुटुंबाला, त्या लोकांना आरोग्यासाठी चांगलं दवा दवाखाने उपलब्ध करा. हे सगळं करत असताना तुमच्या दीड हजारावरती कुठलंही कुटुंब चालत नाही. ही दिशाभूल महाराष्ट्राची दिशाभूल करतायत असं माझं म्हणणं आहे.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील आपले जे सहकारी आहेत वंचित बहुजन आघाडीचे, हे कशा प्रकारे आपल्याला मदत करतात प्रचारासाठी, कसे साथ देतात?
नाही नाही मला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, फार मोठी चांगली आमची वंचितची टीम आहे. गेल्या पाच ते सात वर्षापासून ही वंचितची टीम सर्व खेडेगावात पोचलेली आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार प्रत्येक गाव गावगावात खेडोखेडी ती पोचवत आहे. आणि आज मला अभिमान त्यांचा वाटतो की संपूर्ण ताकदीने ती माझ्यासोबत आहे.
कोण कोण
ओबीसी समाजातील जो माझा धनगर बांधव आहे त्या धनगर बांधवाच्या आरक्षणासाठी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब हे रस्त्यावरती उतरले आहेत. या महाराष्ट्रातील आलुतेदार बलुतेदार यांच्या सगळ्यांच्या आरक्षणासाठी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब उतरले आहेत. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की या महाराष्ट्रातील धनगर समाज असू द्या, ओबीसी समाज असू द्या, S T, N T, V J N T व मायक्रो ओबीसी या सर्व समाजाला, मुस्लिम समाजाला मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि आदरणीय प्रकाश आंबेडकरांचे हात मजबूत करायचे आहेत. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर यांचं धोरण काय महाराष्ट्रासाठी?
आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं धोरण जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण होतं की सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्य स्वराज्य घडवलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्माला न्याय दिला. त्याच पद्धतीने आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची ही जी जी चळवळ आहे, जे त्यांचे निर्णय आहेत, जे त्यांचे उद्देश आहेत ते करत आहेत. आज आपण जर महाराष्ट्रात बघितलं तर प्रत्येक जाती धर्माच्या सर्वसामान्य वर्गातल्या उमेद लोक लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. मराठा आरक्षण असू दे, आंतरवली व सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील साहेबांना सर्वप्रथम जी भेट दिली ती आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी. त्यांनी पहिल्या दिवशीच तो मुद्दा स्पष्ट केला की मराठा समाजात प्रस्थापित मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही, पण विस्थापित जो मराठा समाज आहे त्याला आरक्षण दिलंच पाहिजे. मात्र मराठा आरक्षणाचं ताट वेगळं असणं गरज गरजेचं आहे, ओबीसी समाजाचं ताट वेगळं असणं त्याची गरज गरज आहे. ही भूमिका आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मांना, मग ओबीसी समाजाचं आरक्षण असू द्या, मुस्लिम समाजाचं आरक्षण असू द्या, ह्या सगळ्या एस टी एन टीच्या आरक्षणाबद्दल आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांची भूमिका स्पष्ट आहे. त्याच्याविरुद्ध आपण बघितलं तर तर शरद पवार साहेबांची भूमिका त्यांनी कधीच स्पष्ट केली नाही आहे. आदरणीय अजित पवार साहेबांनी मराठा आरक्षण असू द्या, ओबीसी आरक्षण असू द्या, मुस्लिम आरक्षण असू द्या, त्या कुठल्याही आरक्षणाबद्दल ना अजित पवार साहेब बोलले, ना आदरणीय शरद पवार साहेब बोलले, ना देवेंद्र फडणवीस साहेब बोलले, ना एकनाथ शिंदे साहेब बोलले. त्यांची त्या सर्वच पक्षांच्या त्याच्या आरक्षणाबद्दल कुठलीही भूमिका त्यांची स्पष्ट नाही. एकमेव महाराष्ट्रातला नेता असा आहे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब की त्या प्रत्येक जाती शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम करत आहे. प्रत्येक जातीचा जो आरक्षणाचा विषय आहे तो आरक्षणाच्या मुद्द्यावरून आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब लढत आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की या महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला, मराठा समाजाला, जो विस्थापित समाज आहे त्यांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. एस टी एन टी या छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी समाज आहे त्यांना विनंती करतो. खास करून मुस्लिम समाज, आज आपण बघितलं त्या या महाराष्ट्रामध्ये एकमेव जो पक्ष आहे त्या पक्षा म्हणजे वंचित बहुजन आघाडीमधून जवळजवळ बत्तीस उमेदवार ह्या मुस्लिम समाजाचे आपल्या महाराष्ट्रामध्ये लढत आहे. त्याहून पलीकडे जातो तो समाजामध्ये शेवटचा घटक म्हणला जातो की तो तृतीयपंथीय, आमचा एक तृतीयपंथीय उमेदवार एक एक मतदारसंघ विधानसभेचा मतदारसंघ लढवत आहे. म्हणजे साहेबांचे विजन फार मोठं आहे. सगळ्या जाती धर्माच्या तळागाळातल्या लोकांना घेऊन चालण्याचं काम आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब करत आहे.
फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्याला मतदान करून आपल्याला आपल्यालाच आमदार का करावं?
मी एक सर्वसामान्य कुटुंबातला असल्याकारणाने सर्वसामान्य जनतेची ज्या अडचणी आहेत ते मी समजू शकतो. मी कुठल्या प्रस्थापित नसल्यामुळे मला मूलभूत गरजा काय, लोकांना काय हवं आहे काय नाही, कसे लोक संघर्ष करतायत, कसे लोक जगतायत. आणि आपल्या मतदारसंघात मी जर बघितलं तर त्या आदिवासी पाड्यापेक्षा दुरवस्था आहे.
आदिवासी आदिवासी पाडे महाराष्ट्रात सुधारलेले आहेत. आपण म्हणतो मान खटाव फार दुष्काळी भाग आहे, तर मान खटाव याच्यापेक्षा या फलटण कोरेगावपेक्षा फार उत्तम मतदारसंघ आहे. इथे सगळ्यांचा म्हणजे रस्त्याचा, लाईटीचा, सगळ्याचा अभाव इथे मला दिसून आला आहे. आणि मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सगळ्या सुज्ञान फलटण कोरेगाव मतदारसंघातील सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की आपण या सर्वसामान्य कुटुंबातल्या, ज्याला प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीची, माणसाची जाण आहे, त्या सगळ्या अडचणी मी जाणू शकतो, म्हणून मला आपण भरघोस मतांनी आपण विजयी कराल. आपल्या माध्यमातून मात्र सगळ्या आपल्या ह्या फलटण कोरेगाव मतदारसंघातील सगळ्याच माझ्या माता भगिनींना, आया बहिणींना, माझ्या तरुण मंडळीला, या सगळ्या सुज्ञान नागरिकांना विनंती करतो की माझी टीम फार छोटी आहे, मी प्रस्थापित नाही आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी प्रचार यंत्रणा करण्यासाठी काही लोक कमी पडत आहेत. आपल्या मतदारसंघ फार मोठा असल्यामुळे मी फार कमी वेळेत मी आपल्यापर्यंत पोचू शकत नाही. तर मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की आपण, मी जरी पोचलो नाही तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला पोचवाल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, ह्या सर्वसामान्य कुटुंबातल्या या सचिन भिसेला म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या या उमेदवाराला येणाऱ्या वीस तारखेला सात नंबरच्या क्रमांकावरती माझी गॅस सिलेंडर ही चिन्ह आहे, या गॅस सिलेंडरवरती आपण ब बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो.
हे होते फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिन जालंधर भिसे यांच्याशी आपण आज बातचीत केली. अ, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर त्यां- त्यांची त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. लोकशाही भारत, फलटण.
धन्यवाद.